नमस्कार, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे आजचा हा महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींसाठी आलेला असून या अंतर्गत राज्यातील खाजगी vinaanudanit व अंशतः anudanit शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान मंजूर करण्याबाबतचा दिनांक 25 ऑगस्ट 2025 हा निर्णय आला आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन. या निर्णयाअंतर्गत आपल्या कोणकोणत्या <clears throat> शाळांना, तुकड्यांना अनुदान आणि कशाप्रकारे अनुदान आपल्याला पारित होणार आहे याबद्दलचा सदर व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर प्रथमतः सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे एकूण हे सर्व निर्णय आलेले आहेत. या निर्णयाअंतर्गत आपल्या महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाअंतर्गत प्रस्तावना ज्या केलेली आहे आजच्या या निर्णयाची, ती म्हणजे कायम vinaanudanit तत्वावर मान्यता दिलेल्या व कायम शब्द वगळलेल्या इंग्रजी माध्यमाव्यतिरिक्त राज्यातील <clears throat> खाजगी शाळांना अनुदान देण्याच्या बाबतचा जो निर्णय झाला, प्राथमिक माध्यमिक शाळाबाबत संदर्भ क्रमांक 2 व 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेले आहेत. तर उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संदर्भात संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णय निश्चित करण्यात आलेला आहे. म्हणजे लक्षात ठेवा, <clears throat> उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय तसेच प्राथमिक व माध्यमिक शाळांबाबत निर्णय क्रमांक 2 असून व कनिष्ठ महाविद्यालय व उच्च माध्यमिक शाळांसाठी व निर्णय क्रमांक 4 आहेत. या अंतर्गत अनुदानाच्या उक्त धोरणाच्या अनुषंगाने निकषाची पूर्तता करणाऱ्या व अनुदानासाठी प्राप्त ठरलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ माध्यमिक विद्यालय तुकड्या, अतिरिक्त शाखा व त्यावरील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना संदर्भ क्रमांक 6, 7 व नुसार 20% अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. या संदर्भात 14 ऑक्टोबर 2020चा जो GR आहे महाराष्ट्र शासनाच्या anudanit पात्र शाळांच्या हस्तांतरणावरून तपासणी करून संदर्भ क्रमांक 17 ते 22 यातील शासन निर्णयापूर्वी यापूर्वी 20% अनुदान घेत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा ज्या आहेत 20% अनुदान घेत असलेल्या या सर्व शाळांसाठी 40% तसेच अनुदान प्राप्त असलेल्या परंतु शासन स्तरावर अनुदानासाठी पात्र घोषित न केलेल्या शाळांना 20% अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. म्हणजे यापूर्वीच्या ज्या शाळा 20% असतील त्या 20% शाळांना 40% व यापूर्वी अनुदानास पात्र होत्या परंतु घोषित केलेल्या नव्हत्या त्यांना 20% अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. तसेच कायम शब्द हा वगळण्यात आलेला असून vinaanudanit शाळांना इंग्रजी माध्यम वगळून संदर्भ क्रमांक 24 येथील दिनांक 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार करण्यात आलेला आहे. महामंत्रिमंडळाच्या दिनांक 17 जुलै 2025च्या बैठकीत अनुदान टप्पा वाढ करण्यासंदर्भात निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसारच सदर 14 ऑक्टोबर 2024चा रद्द निर्णय करण्यात आला व त्यामध्ये सुधारणा करून आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे महामंत्रिमंडळाच्या 17 जुलै 2025च्या बैठकीनुसार यापूर्वीचा शासन निर्णय 14 ऑक्टोबर 2024 अधिक्रमित करून राज्यातील खाजगी vinaanudanit व अंशतः anudanit शाळा तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक कर्मचारी यांना टप्पा अनुदान मंजूर करण्याबाबतचे शासनाचे बाब विचाराधीन होती. त्यानुसार खालील निर्णय देण्यात येत आहे. परंतु यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगू इच्छितो ते म्हणजे आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे सध्या टप्पा अनुदान घेत असलेल्या शासनमान्य खाजगी अंशतः अनुदानित शाळांना 20% अनुदान वाढीचा टप्पा निधीसह मंजूर करणे, 1/12/2022 नंतर प्राप्त झालेल्या प्रस्तावापैकी विविध मूल्यांकनानुसार अनुदानासाठी प्राप्त ठरलेल्या शाळांना सुद्धा 20% अनुदानासाठी प्राप्त करून अनुदान मंजूर करणे, शाळा शासन निर्णयातील निकषांची पूर्तता न झाल्यामुळे अनुदानासाठी अपात्र ठरलेल्या शाळांना स्वयंअर्थ शाळा विकसित शाळा म्हणून मान्यता देण्याबाबत निर्णय घेण्यात आला. आता आजचा हा निर्णय काय आहे? या अंतर्गत प्रस्तावनेचा प्रथमतः 17 जुलै 2000 रोजीच्या बैठकीत निर्णयानुसार अनुषंगाने राज्यातील खाजगी vinaanudanit व अंशतः anudanit शाळांना अनुदान वाढीचा टप्पा मंजूर करण्याबाबतचा निर्णय 14 ऑक्टोबर 2024 रोजी अधिक्रमित करण्यात आलेला आहे. तर आजच्या निर्णयानुसार पहिला जो निर्णय 20% शाळांसाठी तो म्हणजे 20% अनुदान घेत असलेल्या शासनमान्य खाजगी अंशतः anudanit शाळांना 20% अनुदानाचा टप्पा वाढीसह मंजूर करणे. या अंतर्गत प्राथमिक शाळा 1549 वर्ग आहे, तुकड्या व त्यावरील 2728 शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी 202 प्राथमिक शाळा आहे, त्यांच्यावर 1549 वर्ग आहेत, 272 माध्यमिक शाळा आहे, 1104 वर्ग तुकड्या व त्यावरील 5254 5254 शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, 1605 उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालय 1530 वर्ग तुकड्या, अतिरिक्त शाखा व त्यावरील 7877 शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, एकूण 2079 शाळा 4183 तो वर्ग तुकड्या, अतिरिक्त शाखा यावर एकूण 15,859 शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी. यापैकी जे शिक्षक शिक्षक कर्मचारी अनुदानाच्या 20% टप्प्यावर अनुदान घेत आहेत त्यांना शासनाच्या परिच्छेद क्रमांक 5 व 6 नुसार अधीनतेने 20% अनुदानाचा पुढील टप्पा अनुदान करण्यात येत आहे. म्हणजे जे सध्या कर्मचारी 20% अनुदान घेत आहेत त्यांना 40% भेटणार आहे. त्यानंतर शासनाचा अंदाजे खर्च यासाठी एकूण 304 कोटी रुपयाचा याच्यात मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. तसेच सध्या 40% अनुदान घेत असलेले पुढचा जो घटक आहे, सध्या 40% अनुदान घेत असलेल्या शासनमान्य खाजगी अंशतः अनुदानित शाळांना 20% वाढीव अनुदानाचा टप्पा निधीसह मंजूर करणे. म्हणजे ज्या 40% अनुदान घेत आहेत त्यांना किती 60% अनुदान आपल्याला प्राप्त होणार आहे. या अंतर्गतसुद्धा एकूण 40% टप्प्यावर अनुदान घेत असल्या त्या शासन निर्णयाच्या 5 येथील तरतुदीच्या अन्यतेने 20% अनुदानाचा पुढील टप्पा अनुदान करण्यात येत आहे. म्हणजे एकूण त्या 40%वाल्या 60% होतील. त्यासाठी सुद्धा 276.52 कोटी इतका खर्चाची आवर्ती खर्चाची मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये एकूण 1871 शाळा आहेत, 2561 वर्ग तुकडे आहेत अतिरिक्त शाखा धरून, त्यातील एकूण 13,959 कर्मचारी आहेत. सध्या 60% टप्पा अनुदान घेत असलेल्या शासनमान्य खाजगी अंशतः अनुदानित शाळांना 20% अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करणे. या अंतर्गत ज्या ज्या शाळा आहेत एकूण 60%वरती त्यांना 20% अनुदान प्राप्त होणार असून त्याचा 80%वरती पोहोचणार आहेत. यासाठी अंदाजे खर्च 341.58 कोटी इतका आहे व यामध्ये एकूण <clears throat> 406 प्राथमिक शाळा, 1226 वर्ग आहेत, तुकड्या व त्यावरील 3836 शिक्षक आहेत, 1488 माध्यमिक शाळा आहेत, म्हणजे एकूण 1894 शाळा आहेत, 2192 वर्ग तुकडे आहेत, अतिरिक्त शाखा व त्यावरील एकूण 19,744 शिक्षक कर्मचारी आहेत. अशा प्रकारचे एकूण 40% 60% असलेल्या शाळांना 20% अनुदान पुढील टप्पा देण्यात येत आहे, म्हणजे त्या 80%वरती पोहोचणार आहे. दिनांक 1/12 11/11/2022 नंतर प्राप्त प्रस्तावांपैकी विहित मूल्यांकनानुसार अनुदानासाठी प्राप्त ठरलेल्या तथापि शासन स्तरावर अघोषित असलेल्या खाजगी प्राथमिक माध्यमिक औद्योगिक माध्यमिक शाळांना 20% अनुदानासाठी प्राप्त करून अनुदान मंजूर करणे. मग बघा, ज्या शाळा अघोषित होत्या परंतु आता त्या पात्र झालेल्या आहेत त्या एकूण पात्र झालेल्या शाळा एकूण 81 आहेत, प्राथमिक माध्यमिक 81 आहेत, उच्च माध्यमिक एकूण 70, एकूण 231 शाळा आहेत. तुकड्या त्यांच्या 505, 115 आहे, 75 आहे, उच्च माध्यमिक एकूण 695 तुकड्या आहेत आणि कर्मचारी एकूण धरले तर 2714 आहे. यांना सर्वांना मान्यता देत आहे. यांचेसुद्धा 20% अनुदान मंजूर करण्यात आहे. त्याकरिता अंदाजे खर्च 48.32 कोटी इतका आवर्ती खर्चास मान्यता शासनाने दिलेली आहे. अशा प्रकारचा आजचा हा शासन निर्णय असून या अंतर्गत सर्व आमच्या शिक्षक बंधू भगिनी यांच्या संच मान्यतेनुसार शिक्षकांच्या संख्या नवीनतम संच मान्यतेनुसार म्हणजे सन 2024-25च्या संच मान्यतेनुसार निश्चित करण्यात येईल. याची जाणीव सर्व शाळा आणि शिक्षकांनी ठेवायची आहे, कारण का आपल्या संचित मान्यतेनुसारच आपले पदं मंजूर होणार आहे. त्यासाठी शिक्षकांची संख्यासुद्धा 2024-25च्या संच मान्यतेनुसार निश्चित केली जाईल. 2024-25च्या संच मान्यतेमध्ये फक्त ज्या विद्यार्थ्यांचं आधार क्रमांकाची पडताळणी झाली आहे, सर्व शिक्षक बंधू भगिनींनी, मुख्याध्यापक तसेच संस्थाचालकांना विनंती, आपण कोणत्याही काम करत असताना आपल्या शाळेमधील विद्यार्थ्यांचं संच मान्यतेच्या आधी युडायस प्रणाली तसेच सरळ प्रणालीमध्ये आपले विद्यार्थी व्हॅलिड आहेत का, आधार क्रमांकाची पडताळणी झाली आहेत का, अशाच विद्यार्थ्यांचं व्हेरिफिकेशन होऊन तेच विद्यार्थी संच मान्यतेमध्ये काउंट करण्यात येणार आहे. त्यावरील अशा निकषानुसार अनुदानित पदे व त्यावरील कार्यरत शिक्षक शिक्षक कर्मचारी वर्ग अनुदानास प्राप्त असतील. <clears throat> शासन मान्यतेसाठी सादर केलेल्या प्रस्तावात नमूद शाळा तुकड्या शिक्षक कर्मचारी यादी संबंधित शिक्षण संचालक स्तरावर कायमस्वरूपी जतन करण्यात यायची आहेत. अशा प्रकारचा हा निर्णय आहे. तर आजचा हा निर्णय खूप महत्त्वाचा आहे सर्व शिक्षक बंधू भगिनीसाठी. जे शिक्षक बंधू भगिनी anudanit, vinaanudanit, कायम anudanit, अंशतः anudanit या शाळेवरती काम करत होते त्यांच्यासाठी आजचा हा निर्णय खूप महत्त्वाचा आहे व नक्कीच याचा फायदा त्यांना सर्वांना होणार आहे. म्हणून आपण शाळेमध्ये सर्व शिक्षकांचे आधार कार्डसह वैयक्तिक मान्यता आधी सर्व प्रणालीत भरणेसुद्धा आवश्यक आहे आणि विविध प्रकारच्या आपल्या ज्या तांत्रिक बाबी त्या सर्व तुम्हाला पूर्ण करायच्या आहे. तर आजचा हा निर्णय आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि या निर्णयाची अंमलबजावणी झालेली असून या अंतर्गत आपली शाळा 0% असेल, कर्मचाऱ्याचा अनुदान विचार केला तर 0%वरती असेल ती 20%वर जाणार आहे. 20%ची 40%वर, 40% 60%वर, 60%ची 80%वरती सध्या दिलेली आहे. त्या शाळा अनुदानाचा टप्पा अनुदान राहील आणि ज्या 20% झिरोच्या आहेत बा, ज्या पात्र होत्या परंतु अघोषित होत्या त्याच फक्त 20%वरती जाणार आहे. 20% 40% आपण ह्या निर्णयाच्या शेवटच्या कॉलमवरती आपण बघूया. 20%, 40% अथवा 60% टप्प्यावर सध्या वेतन घेत आहे त्याच शाळा तुकड्या पदा शिक्षकेतर कर्मचारी शिक्षक येत आहे सर्वजण अनुदानाचा वाढीव टप्पा अनुदाय राहील. अनुदानाच्या टप्प्यावर असलेल्या शाळा कार्यरत शिक्षक अथवा शिक्षक कर्मचारी संख्येत कोणत्याही कारणास्तव वाढ होत असेल तर अनुदानाचा वाढीव टप्पा केवळ ज्या पदांना मंजूर झालेला आहे त्यांनाच अनुग्रह असणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा हा निर्णय असून आपल्या सर्वांचं अभिनंदन आहे. आणि अभिनंदनबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा हा निर्णय आपल्या सर्व शिक्षक बंधू भगिनीसाठी प्रेरणादायक आहे आणि त्यांच्या नक्कीच यातून ज्या ज्या शाळा पात्र होणार आहेत त्यांचंसुद्धा अभिनंदन. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या ह्या निर्णयाची प्रत करून आपल्या शाळेमध्ये महत्त्वाच्या आपल्या फाईलला ठेवायची आहेत आणि त्यानुसार महाराष्ट्र शासनाच्या राज्यपालांच्या आदेशानुसार आजचा निर्णय झालेला आहे. आणि जेवढ्या anudanit shala आहेत त्यांच्या काही कायम anudanit तुकडे आहेत किंवा 20% तुकडे आहेत की 40% आहेत, 60% तुकडे आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा खूप हा महत्त्वाचा निर्णय आहे. आणि म्हणून पात्र शाळांनीसुद्धा aghoshit shala होता त्यांनीसुद्धा आपली स्वतःची माहिती व्यवस्थित प्रकारे शासनाच्या दरबारी सादर करायची आहे आणि आपले फाईल संपूर्ण पूर्ण करायचे आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी the solution गुरुजी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.